तर नमस्कार मित्रांनो, हे आहे आपलं मांजरा डॅम. आणि मांजरा डॅमचे सहाचे सहा दरवाजे सोडण्यात आलेले आहे, तुम्ही बघू शकता कसं. आणि एवढं पुलावरनं पाणी जात आहे तर नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा शासनानं दिलेला आहे. तर इकडं मासे मासेमारी पण चालू आहे, तुम्ही बघू शकता. इकडं जाळ्याने कसं मासे पकडायचे. चला तुम्हाला दाखवतो मासे कसे पकडले. बघू शकता तुम्ही, पूर्ण पाणी नदी पूर्ण भरून वाहत आहे.
पैसे बाहेर ठेवू, वाहून जातील मध्ये.
बाकी धर, पीठ पीठ धर, पीठ. मला लायची आणि गेलं परत. मला वही बोला तुम्ही पाणी भरी जा.
तुमच्याकडे ठेवा, त्याला कोणी गप्पून पाणी मग मागायचं, तुला सांगता यायचं नाही. काय एक तर आमचं कधीतरी आपलं लपून छपून जगायचं तुमच्यात आमच्या इथं पंचनामा तिथं.
हा.
नाण्याचं पोरग कोणतं? नाण्याचं पोरग
हे लाव लाव शिटिंग.
बढिया गई, बढिया गई, पकड.
खायच्या पण नाही, तुला धरायला लागला आपण.
लय आई लागत खायला.
आज सोमवार आहे.
हे करावं लागतं, मेहनत नाही करावं. आता दोन काठ्या बांधायचा.
खायची बेटा घरी आणली नाही,
घरी आहे पण आम्हाला.
पण आज सोमवार पण आहे.
तर बघू शकता मित्रांनो मासे, तर असं फेक जाळं टाकून असे मासे सापडायला लागलेत मस्तपैकी. याला राहू म्हणतात, राहू जात आहे ही माशाची. खूप सारे मासे पकडलेले आहेत, बघू शकता तुम्ही मित्रांनो. ताजे ताजे आणि वाहत्या पाण्यातले मासे आहेत हे. जाळं टाकून मस्त पकडलेले आहेत, तुम्ही बघू शकता. मोठालेच आहेत.
हे बघा तुम्ही मासे, राहू म्हणतात ह्याला. तर अशा पद्धतीनं फेकजाळ्यानं पकडलेले मासे. आणि हे मांजरा डॅममधले मासे ताजे ताजे मासे आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हे वाहत्या पाण्यातले मासे असल्यामुळे ह्याची चव अप्रतिम आहे. याच्यासारखी चव दुसऱ्या माशाला कुठंच येत नाही, कारण हे बर्फातले नाही, कारण ताजे वा वाहत्या पाण्यातले मासे पकडलेले आहेत. तर खूप भारी येतं, बघू शकता तुम्ही. तर आता आपण घेतलेत, आपल्याला बस झाले एवढे.